सिल्व्हर लोटस स्कूलमध्ये 76वा प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा. सिल्व्हर लोटस स्कूलमध्ये शाळेचे संस्थापक दिलीप बिन्नर यांच्या अध्यक्षतेखाली 76वा प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा करण्यात आला. या प्रसंगी शाळेच्या संचालिका सोनल बिन्नर, प्राचार्य मनीषा गुरुळे, उपमुख्याध्यापिका स्वाती गंगावणे, मुख्याधिकारी कविता डावखर, पालक शिक्षक समितीचे उपाध्यक्ष धोंडीबा ढोन्नर, उपसचिव बनकर समाधान, सदस्य भदाने दीपाली आदी मान्यवर उपस्थित होते. विद्येची देवता सरस्वती मातेच्या पूजनाने कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. तसेच स्काउट गाईड ध्वजारोहण इयत्ता नववीची विद्यार्थिनी कार्तिकी लोंढे हिच्या हस्ते करण्यात आले. या प्रसंगी शाळेतील इयत्ता सातवी ते नववीच्या विद्यार्थ्यांनी परेड संचलन करून भारत मातेप्रती आपली देशभक्ती व्यक्त केली व उपस्थितांचे लक्ष देखील वेधून घेतले. तसेच शाळेतील गीतमंच यांनी स्वागत गीत व देशभक्तीपर गीत गाऊन कार्यक्रमाची शोभा वाढवली. आजच्या या शुभप्रसंगी शाळेची माजी विद्यार्थिनी डॉक्टर ऋतुजा दिलीप बिन्नर हिने डॉक्टर ही पदवी प्राप्त करून शाळेचे नाव रोशन केले. त्याबद्दल शाळेच्या वतीनं सन्मानचिन्ह व शाल देऊन तिचा सन्मान करण्यात आला. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी विद्यार्थ्यांच्या सर्व गुणांची पारख करून प्राथमिक विभाग व माध्यमिक विभागामधून दोन विद्यार्थ्यांना आदर्श विद्यार्थी पुरस्कार प्रदान करण्यात येतो. या वर्षीच्या आदर्श विद्यार्थी पुरस्काराचे मानकरी इयत्ता चौथीची विद्यार्थिनी ढोकरे मनस्वी संतोष आणि इयत्ता दहावीचा विद्यार्थी खैरनार पार्थ मिलिंद हे ठरले. त्याचप्रमाणे आपल्या अंगी असलेल्या सर्व कौशल्यांचा उपयोग करून आदर्श विद्यार्थी घडविण्याचे काम शिक्षक करत असतात. त्यांच्या अंगी असलेल्या या विविध कौशल्यांचा विचार करून आज प्राथमिक विभाग व माध्यमिक विभागमधून आदर्श शिक्षक पुरस्कार जाहीर करण्यात आले आणि प्राथमिक विभागातून हा पुरस्कार रेवती कदम व माध्यमिक विभागातून योगिता ठाकरे यांना प्रदान करण्यात आला. प्रजासत्ताक दिनानिमित्त विद्यार्थिनी ईशा झवेरी, ज्योती सिंग, ढोकरे मनस्वी, गोरे यतीन या विद्यार्थ्यांनी संविधानाबद्दल तसेच प्रजासत्ताक दिनाबद्दल आपले विचार व्यक्त केले. शाळेतील शिक्षिका अलका सिंग यांनी स्वातंत्र्यपूर्व व स्वातंत्र्याच्या नंतर अर्थात स्वातंत्र्योत्तर भारत व संविधानातील महत्त्वपूर्ण मुद्दे आपल्या भाषणातून सांगितले. अध्यक्षीय भाषणात बोलताना शाळेचे संस्थापक दिलीप बिन्नर यांनी सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा दिल्या. तसेच त्यांनी विद्यार्थ्यांना आपल्या शाळेतून शिक्षण घेऊन आपल्या जीवनात विविध क्षेत्रांमध्ये कामगिरी करणाऱ्या विद्यार्थ्यांचे अनुकरण करून तुम्ही देखील तुमचं भविष्य चांगलं घडवावं अशी अपेक्षा व्यक्त केली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रतीक्षा पाटील यांनी केले व उपस्थितांचे आभार रेवती कदम यांनी मानले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांचे मोलाचे सहकार्य लाभले.